प्रकरण वाढतंय आणि त्यातूनच धडा घेत आता विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत नियमावली सुद्धा जाहीर करण्यात आली असल्याची माहिती सध्या मिळते. यामध्ये शिक्षक, मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन, पालक, शिक्षण अधिकारी यांच्यावरती जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. शाळांमध्ये सुरक्षेबाबत कडक नियमावली असावी ही मागणी पालकांकडून केली जाते आहे. पुणेकरांचा पीएमपी बसमधून आता प्रवास आणखीच सुलभ होणार आहे. पीएमपीच्या ताफ्यामध्ये 1000 बस येणार आहेत. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये प्रस्ताव मंजूर करण्यात आलाय. सीएनजीवरती चालणाऱ्या या बसेस आहेत. पुणे जिल्हा दूध संघ म्हणजे कात्रज डेअरीने दूध विक्री दरात 2 रुपयांची वाढ केली आणि त्यामुळे कात्रज दूध ग्राहकांना फटका बसणार आहे. संघाच्या खरेदी दरामध्ये वाढ झाल्यानं याशिवाय वाहतूक आणि इतर खर्चात वाढ झाल्यानं दुधाचे दर वाढवण्यात आलेले आहेत. तर शेतकऱ्यांना अधिकचा भाव देण्यासाठी दूध दरवाढ कमी करावी लागलेली आहे. तर आता डेअरी प्रशासनाकडून या संदर्भातली माहिती सुद्धा जारी करण्यात आलेली आहे. नवी मुंबईमध्ये आज पाणी पुरवठा बंद असेल. महापालिकेच्या मोरबे जलाशयाच्या जलवाहिनीतून वारंवार पाणी गळती होते आणि ती बदलण्याचं काम आज हाती घेण्यात येणार आहे. त्यामुळे भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्रावरून नवी मुंबई शहराला होणारा पाणी पुरवठा 24 तास बंद ठेवण्यात येणार आहे. याशिवाय दुरुस्तीचं काम झाल्यानंतर उद्या संध्याकाळी शहरामध्ये कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे.